तर नमस्कार मित्रांनो, RAUT MOTOR WINDING पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, आपण हे तिन्ही पण ग्रिपा नवीन लावलेले आहे. हे आहे मित्रांनो त्रेसष्ट एम्पियरच्या त्रेसष्ट एम्पियरच्या ग्रिपा आहे. त्यानंतर हे बघू शकता तुम्ही, डायरेक्ट आपण स्टार्टर लावला आहे त्याच्यावरती. हे बघू शकता त्याची वायरिंग. ह्या तिन्ही ग्रिपमधला जो हा <clears throat> red कलरचा वायर निघालेला आहे म्हणजे आउटपुट, हे बघू शकता आपण रिलेला दिलेला आहे डायरेक्टमध्ये तीन टर्मिनलवरती. आणि सोबतच आपण याची आपण वायरिंग बघणार आहे. हे बघू शकता ॲटो स्विच, हे बघू शकता तुम्ही मिनी ॲटो स्विच आहे आपला. याची पूर्ण वायरिंग कशी करायची मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे बघू शकता <clears throat> R Y B असे तीन वायर निघालेले आहे सप्लायचे, मेनचे. आणि हे बघू शकता हे दोन ग्रीन कलरचे वायर आहे याला आणि हे दोन ब्लॅक कलरचे वायर आहे. याची वायरिंग कशी करायची ह्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण डिटेल माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. तरी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आणि याच्यामध्ये मेन लावायचं काही काम आहे का, हे असंच चालते का, याची पूर्ण डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे बघू शकता आर वाय बी हा जो ॲटो स्विच आहे हा सात वायरचा आहे. याचे जे आर वाय बी हे बघू शकता तुम्ही हे आलेले आहे. हे हा जो रिले आहे आपला नऊ चौदाचा, याच्यावरती पाच एच पीची मोटर चालणार आहे. हे बघू शकता हा जो निळ्या कलरचा वायर आहे तो एका टर्मिनलवरती लावला आहे, दुसरा पिवळा हा मधात लावलेला आहे आणि हा जो लाल आहे हा आपण उजव्या हातावरती लावलेला आहे. कुठचे कुठे लावले तरी चालते. आणि हे बघू शकता हा जो रेड कलरचा वायर आहे याच्यामध्ये लुपिंग हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. का बरं काढायचा आहे, कारण की आपण हा ॲटो स्विच लावणार आहे. ॲटो स्विचचे हे चारही पण वायर इथे येणार आहे. याची आता तुम्हाला वायरिंग करून दाखवते. हा जो रेड कलरचा वायर आहे तो आपण काढून घेतलेला आहे. आता याच्या जागेवर हे जे तुम्हाला <clears throat> चार वायर दिसत आहे याची वायरिंग करणार आहोत आपण. ह्या गाल्यामधून इकडं बाहेर काढून घेतले आहे, जेणेकरून हे जे वरचं कवर आहे ते आरामात याच्यावरती लागून जाणार, जेणेकरून कोणता प्रॉब्लेम नाही होणार. हे बघू शकता. आणि जो इथे रेड कलरचा वायर होता पूर्वी, पहिले जे वायर होता इथे रेड कलरचा, ते आपण काढून घेतलेला आहे. आता हे बघू शकता हे जे आपल्याकडे चार वायर होते म्हणजे दोन ब्लॅक होते आणि दोन हिरवेवाले आहे. आता ह्या ब्लॅकपैकी दोन दोन्हीपैकी कोणता पण एक ह्या टर्मिनलवरती लावून घेतलेला आहे आपण. हे बघू शकता याचा नंबर दाखवून देते. इकडनं नंबर पाहिला की हे चौऱ्याण्णव नंबरवरती आहे मित्रांनो. हे बघू शकता हे चौऱ्याण्णव नंबरवरती आपण एक ब्लॅक वायर लावले आहे आणि याच्यापैकी कोणता पण एक हिरवा आणि काळा, हिरवा आणि काळा हे बघू शकता तुम्ही. हा जो आहे आपल्याला हा त्र्याण्णव नंबरवरती लावायचा आहे म्हणजे इकडनं, आणि सोबतच हा पण वायर लावायचा आहे. हे बघू शकता तुम्ही कोणता पण, हे बघू शकता तुम्ही हिरवा घेतला आहे मी एक आणि एक ब्लॅक काळावाला घेतलेला आहे. आणि हा जो निळावाला दिसत आहे याची लुपिंग आपल्याला ह्या टर्मिनलवरती इथे मारून घ्यायची आहे. हे बघू शकता तुम्ही त्याचा नंबर त्र्याण्णव नंबरवरती. दोनों इस पे चलाता हूँ वायरिंग का
आता हे बघू शकता तुम्ही त्र्याण्णव नंबरवरती आपण काळा आणि जो हिरव्या कलरचा वायर होता तो लावून घेतलेला आहे आणि जो एक उरला आहे ग्रीन कलरचा हिरवा, हे बघू शकता तुम्ही, तो आपण पंच्याण्णव नंबरवरती लावून घेतलेला आहे. तर आता ही टेम्परवारी आपली पाच एच पीची मोटर चालणार आहे. याच्यावरती ग्रिपा बघू शकता तुम्ही, तुम्ही त्रेसष्ट एम्पियरच्या ग्रिपा लावल्या आणि स्टार्टर पण मेनची मेन आपण लावलेला नाही आहे याच्यामध्ये.
नहीं
आता ही जी काही तुम्ही कलाकारी पाहून राहिले आहे हे बघू शकता तुम्ही, स्टार्टर वगैरे आपण मोटरचे वायर वगैरे लावून घेतलेले आहे. इथे थ्री फेज कनेक्शन तर आले आहे, पण थ्री फेज लाईन नाही आहे. थ्री फेज लाईन येते अकरा किंवा बारा वाजता. तर हे बघू शकता सिंगल फेज चालू आहे सध्या. कंडेन्सरवरती आपल्याला मोटर त्याला चालू करून दाखवायची आहे आणि सोबतच स्प्रिंकलर पण उडून दाखवायचे आहे. तर हे बघू शकता निळा जो तुम्हाला दिसून राहिला वरतून येणारा वायर, त्याच्यामध्ये फुल लाईट लागत होता आणि जो रेड कलरचा दिसत आहे लालवाला, हे उजव्या हातावरचा, त्याच्यामध्ये थोडा डीम दाखवत होता. आणि जो तिसरा दिसत आहे ज्याच्यामध्ये ग्रीप नाही टाकली आहे त्याच्यामध्ये काहीच लाईट नव्हता दाखवत, म्हणजे नाहीच्या बरोबरीत, त्याच्यामुळे आपण ती ग्रीपच काढून ठेवली आहे.
एक गिरी पैसे
आणि हे जे तुम्हाला कंडेन्सर दिसत आहे, कंडेन्सर आपण कॅपॅसिटर लावला आहे एकशे आठ एम एफ डीचा, ते पण हॅवल्स कंपनीचा. हे बघू शकता त्याच्यावरती मोटर पाणी नव्हती फेकत म्हणून हा जो रेडवाला वायर आहे त्याच्या जागी येल्लोवाला केला, येल्लोच्या जागी रेड केला, तरीसुद्धा पाणी खूप कमी फेकत होती. त्याच्यामुळे एकशे आठ एम एफ डीचं कॅपॅसिटर अगोदर लावलं होतं, आता आपण त्याच्यावरती लावणार आहे पन्नास एम एफ डीचा. पहिलं लावलं होतं एकशे आठ, आता लावत आहे आपण पन्नास एम एफ डीचं. हे बघू शकता दोन्ही पण हॅवल्स कंपनीचे आहे, चांगल्या कंपनीचे आहे. म्हणजे दोन चार तास जरी मोटर चालली तरी ते कंडेन्सर उडणार नाही, याच्यासाठी आम्ही ते हॅवल्स कंपनीचे यूज करत असतो.
कंडेन्सर उतरला असं वाटतं.
तर हे बघू शकता ज्याच्यामध्ये काहीच लाईट नव्हता लागत ती ग्रीप टाकायची नाही आहे, ती जर ग्रीप टाकली तर कॅपॅसिटर आपली फुटू पण शकते. तर हे बघू शकता मोटर पाणी फेकत होती मात्र उलटी फिरत होती, त्याच्यामुळे मोटरचे वायर पलटून घेत आहे. निळ्याच्या जागी लाल लावत आहे आणि लालच्या जागी निळा. मोटरचेच वायर बदलावायचे आहे, नाहीतर तुम्ही रिलेचे बदलवत राहसाल. हे बघू शकता आता तुम्हाला याचं प्रेशर दाखवून देते कशा प्रकारे मोटर पाणी फेकत आहे आणि सोबतच स्प्रिंकलर पण किती उडवते ते पण सांगते. हे बघू शकता,
कर दो करू क्या?
हे बघू शकता पाईपलाईन पाईपलाईन प-, पहिले सातरून ठेवलेले आहे, स्प्रिंकलरचे पाईप वगैरे, नोझल नोझल पण लावून ठेवलेले आहे. याच्यावरती मित्रांनो पाच एच पीची ही मोटर आहे, याच्यावरती बारा स्प्रिंकलर लावलेले आहे आणि चांगल्या प्रकारे स्प्रिंकलर उडून पण राहिले आहे.
कितने मिलेंगे कंडेंसर? तुम्हारे सात सौ बरोबर ना हो यार, तू ऐसा कर रहे तुम हमेशा वालों को.
हे बघू शकता अडीच पाईपापर्यंत ते एक एक नोझल
तीन सौ कोई पे चढ़ने के यानी उसको पूछना, मेरे को मत पूछ,
हाँ ना, तो
पाणी फेकून राहिलेलं आहे.
उसको पूछना दे तो
ते पण आपण कॅपॅसिटरवरती मोटर चालू केली आहे.
हमेशा तीन सौ रुपये देता रहता मैं,
हे बघू शकता बारा
जान दे, मेरे चार सौ दे दे उसके.
पाँच सौ दे देना तुम दोनों को.
मित्रांनो नोझल चालू सध्या आपले
नहीं जमता ना तेरे
नहीं हो जाता ना तुम मेरे को.
बारा स्प्रिंकलर उडवत आहे मित्रांनो.
तेरे सामने मैंने चालू लाइन में निकाले ना,
अरे वो भावना वालों मेरे को
व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
वो सौ तो देना उसके
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
काय के ठीक है दे देता हूँ.
उसके निकालने के.
इसके बाद दे देता तीनों को पाँच सौ दो, छः सौ दो दोनों के, चार सौ तुम्हारे भरे तुम, दो सौ इसके.
ठीक है ना, हाँ ठीक है.
साला जरा सा दूर लगाना था, मैं गलती हो गई.
क्या?
ये इधर का जवारी.